एखादी गृहिणी म्हणे माझा काय संबंध, मी कुठे जॉब करते, पण नाही, हा विषय सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा मुलींनी हा ट्रेंड धडाधड फॉलो करायला सुरुवात केली. घर आणि कामाचे ठिकाण या दोन टोकांवरची तारेवरची तिला कसरत करावी लागते आणि प्रत्येक गोष्ट दोघांनी मिळून करायची. त्या मुलींचं तरी काय चुकतंय, हेही करा आणि ते तर कराच. अचानकपणे जोडीदाराचा झालेला मृत्यू किंवा जोडीदाराशी न पटल्यामुळे घेतलेला घटस्फोट किंवा कुटुंबावर आलेले एखादं आर्थिक संकट, पुन्हा त्या पिंजऱ्यात अडकतोय की काय, किंवा आपण पुन्हा स्वतःहून त्या पिंजऱ्यात निघालोय असं तर नाही ना होत. हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर बाहेर निघाले, कार्यक्रम आहे एक, पण जाता जाता म्हटलं थोडंसं बोलावं. एक वाचनात आलं असं काही आणि मग म्हटलं की चला तुमच्यासोबत मन मोकळं करावं, तर बोलूया आज. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा vlog नसतो काय नसतं तेव्हा म्हणजे असं रोजचं काय दाखवायचं नसतं, जेवण वगैरे काय, स्वयंपाक काय केलं इकडे तिकडे, तर असं काहीतरी बोलण्याचं माझं मन होतं आणि मी तुमच्याजवळ ते बोलत असते. तर बोलूया, बसून बोलूया. आता काय असतं म्हणजे बोलायचं म्हटलं छान बॅकग्राऊंड हवं, मग काहीतरी असं व्यवस्थित, पण माझं तसं नाही आहे. मी माझ्या मनात आले आता निघताना आता इथेच घरातच असं बसून बोलते ना, तर पडदा तिकडे आहे, झाड तिकडे, ते काय घेतलेलं नाही बाजूला, घेऊ का? तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर टायटल वाचलं असेल आणि थंबनेल बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की अरे हा तर आपल्याशी संबंधित विषय नाही. काही गृहिणींना असं वाटेल, काही पुरुषांना वाटेल, काही मुलांना वाटेल, काही मुलींना वाटेल की नोकरी सोडण्याचा ट्रेंड जो आला आहे, मग ते एखादी गृहिणी म्हणे माझा काय संबंध, मी कुठे जॉब करते, पण नाही, हा विषय सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. कारण का माहिती आहे का, तुम्ही गृहिणी असाल पण तुमची मुलगी शिकत असेल, ती जॉब करत असेल, किंवा तुमची येणारी सून असेल ती जॉब करत असेल, किंवा एखादे पुरुष असेल ज्याचं लग्न व्हायचं असेल त्याची पत्नी जी घरात येणार आहे ती जॉब करणारी असेल, मग त्यांची ही अशी सगळी मानसिकता का होते, तर हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. केवळ आता हा विषय नोकरी करणारी मुलगी किंवा स्त्री हिच्यासाठीच आहे असं नाही. तर बोलूया आता. तर काय झालं माहिती आहे का, माझ्या वाचनात असं आलं की स्वीडन या देशामध्ये सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू झाला. आपल्याकडे कसं ट्रेंड सुरू झाला की सगळे त्याला फॉलो करतात एखादा, तर तो ट्रेंड काय होता माहिती आहे का? तर हा ट्रेंड कोणता आहे माहिती आहे का? Stay at home girlfriend and wife. म्हणजे काय, तर घरी बसून घरकाम करा, मुलं सांभाळा, संसार करा, असं ते एका मुलीने सोशल मीडियावरती ते सगळं टाकलं आणि तिथे त्या देशातल्या बऱ्याचशा मुलींनी हा ट्रेंड धडाधड फॉलो करायला सुरुवात केली. म्हणजे काय, आपला जो नवरा आहे किंवा आपला जो बॉयफ्रेंड आहे त्याच्या पैशावरती जगायचं आणि घरकाम करायचं, घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळायचा. तर आता मग विचार मनात आला की इतक्या वर्षानुवर्ष आपण झगडलो की ती स्त्रीला सामाजिक स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य आणि तिला कौटुंबिक जबाबदाऱ्यातनं घराच्या बाहेर पडण्याची संधी मिळावी म्हणून फुले, शाहू, आंबेडकर या सगळ्यांनी जे प्रयत्न केले, तर पुन्हा असं वाटतं की मग पुन्हा आपण मागे चाललो आहे का, पुन्हा आपण त्या पिंजऱ्यात अडकणार आहोत का? बरं, हा त्यांचा विचार चुकीचा आहे असंही म्हणू शकत नाही. याचं कारण का? कारण अजून पण आपल्याकडे स्त्रीला जर नोकरी करायचं असेल तर तिला घरातलं करायचं आहे आणि तिला कामाच्या ठिकाणचं पण करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना घर आणि कामाचे ठिकाण या दोन टोकांवरची तारेवरची तिला कसरत करावी लागते. आणि या कसरती करता करता तिच्यामध्ये अनेक व्याधींचा जन्म होतो, तिला मानसिक ताण येतो, अनेक आजार होतात आणि त्या आजाराशी तिला झगडत झगडत ही नोकरी पूर्ण करावी लागते किंवा पुढे होऊ शकतात, काही काळाने होतात. आणि तिचं एकूण जीवनच काय होतं मग, ते आपण हे कशासाठी करतोय याचाच तिला अर्थ उमगायचा बंद होतो. आणि मग तो ट्रेस झेपेनासा झाला की हा निर्णय घेतला जातो. खरं तर स्वयंपाक, घरातली साफसफाई ही आपण कामं लिंगभेदानुसार ठरवत असतो, पण ही ॲक्च्युली बेसिक स्किल्स आहेत, ही मुलगा मुलगी दोघांनाही आली पाहिजे. पण आपल्याकडे कसं आहे की मुलींनाच हे सगळं करावं लागतं. म्हणजे त्याच्यामुळे मी काय म्हणते, ज्या गृहिणी आहेत त्या म्हणते आमचा संबंध नाही आहे, तुम्ही आता मुलांना घडवताना असं घडवा, मुलगा असो मुलगी असो, की कामाची जबाबदारी दोघांची आहे, प्रत्येक गोष्ट दोघांनी मिळून करायची आहे. मग मुलालासुद्धा आपल्या घराच्या कामामध्ये सहभागी करून घ्या, म्हणजे त्याला फ्युचरमध्ये ताण होणार नाही. कारण काय असतं, लग्न होईपर्यंत तो आपला मुलगा असतो, बाबू असतो, त्याला आपण मग त्याला नंतर ते सगळं केल्याच्या नंतर ते त्रासदायक होतं. आणि मग ती मुलगी पण आई हेच शिकवत आलेली असते ना की स्वयंपाक तुलाच करायचं आहे, मग त्या प्रेशरमध्येच ती सासरी निघून जाते आणि ते सगळं करता करता तिची दमणूक होते. म्हणजे स्त्रियांना काय झालं, शैक्षणिक सामाजिक अधिकार मिळत गेले, पण कौटुंबिक अधिकार असतात ना, तिथे तिला फक्त कर्तव्य, तिथे तिचे अधिकार नाही चालत, तिथे तिला कर्तव्यच करावी लागतात. आणि मग ती कर्तव्य विभागून घेतली पाहिजेत ना, ती जी कामं आहेत ती सगळी विभागली तर तिला मानसिक ताण येणार नाही ना. कितीही दमून आलं तरी तिला किचनमध्ये उभं राहावंच लागतं, कितीही दमून आलं तर तिला घराकडे लक्ष द्यावंच लागतं. इव्हन आता मी सुद्धा कधी कधी बाहेरून आणते किंवा काय एखाद्या वेळेस काही मोदक वगैरे काय केलं नसेल तर खाली कमेंट्समध्ये स्त्रियाच कमेंट करतात की एवढं काय झालं तुला बनवता नाही का आलं. म्हणजे अजून आपली मानसिकता बदलत नाही आहे नाही. मग आता त्या मुलींचं तरी काय चुकतंय की त्या अशा आता त्यांनी विचार केला का म्हणून मी हे करू दुहेरी सगळं. म्हणजे जर आपल्याकडे भारतीय स्त्रीला जर नोकरी करायची आहे तर तिने नोकरी करायचीच, पण एखाद्या गृहिणीसारखं घर सांभाळायचं अशी तिच्यावर जबाबदारी असते. म्हणजे हेही करा आणि ते तर कराच असं असतं. आणि मग एक पुरुष मंडळी काय आल्यावर काम करणार नाही, ठीक आहे, घरातली नाही जमत तर बाहेरची तरी कामं आटपावीत, दळण भाजी आणणं, काय बिलं भरणं, थोडंसं क्लिनिंग, स्वयंपाक ती बघेल, असं काहीतरी तुम्ही ॲडजस्टमेंट करा. नाहीतर त्या स्त्रीवरती अशी वेळ येते की नोकरी सोडायचा विचार केला जातो आहे. आणि मग असं होतं ना की हा निर्णय बरोबर आहे का, तर काही जण म्हणतील बरोबर आहे, कारण का म्हणून आम्ही दुहेरी ताण सहन करायचा, बरोबर आहे.
आहे आमच्याकडे नवरा कमवतोय, मी घरी बसेन, कारण मला नाहीतरी हे करावंच लागणार आहे, मग मी डबल काम कशासाठी करू किंवा माझ्या शरीराचे हाल मी का करू? त्यामुळे आजकाल कसं झालं आहे की मुलींचा कल कसा आहे, लग्न न करणं, सिंगल राहणं, कारण हा जो ताण लग्नानंतर येणार आहे त्याच्याकडे कल वाढतोय. किंवा हा एक छुपा ट्रेंड आला आहे की सुशिक्षित मध्यमवर्गीय मुलीसुद्धा नोकरीचा ताण घेण्यापेक्षा पतिदेवाच्या कमाईवरती घर सांभाळून काय म्हणतात होम मेकर किंवा गृहोद्योजिका असं म्हणून त्या गोष्टीला फाटा देऊन घरात निवांत राहणं पसंत करतायत. पण हे कदाचित पुढे धोकादायकसुद्धा होऊ शकतं. अर्थात ज्याचा त्याचा निर्णय आहे बघा, अर्थात यात काही गैर नाही, परंतु कधीतरी अचानक कौटुंबिक संकटं येतात, अचानकपणे जोडीदाराचा झालेला मृत्यू किंवा जोडीदाराशी न पटल्यामुळे घेतलेला घटस्फोट किंवा कुटुंबावर आलेले एखादं आर्थिक संकट, अशावेळी ती स्त्री जर आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल किंवा नंतर तिच्यावर ती जबाबदारी पडली तर मग ती काय करू शकते? अशावेळी त्या आर्थिकदृष्ट्या अनुभवाने समृद्ध नसतात, सक्षम नसतात आणि अचानक जबाबदारी आल्यावर त्या कोलमडून पडतात आणि कधी आत्महत्येचाही प्रसंग त्यांच्यावर येतो. मग खरं तर स्वीडन देशाबद्दल बोलायचं झालं तर तिथं कामाचे तास फक्त 50 आहेत, त्यांना सुट्टी आहे, तरीसुद्धा तिथल्या स्त्रियांना जर एवढा मानसिक ताण होता, तर आपल्या देशात कामाचे तास काय बोलायलाच नको. याच्यावर मी व्हिडिओ केला होता, 70 तास, 90 तास, किती तास काम करायचं. मग त्या स्त्रीला स्वीडनसारख्या देशात जर असं आहे तर आपल्या भारतात त्या स्त्रीची अवस्था काय असेल याचा विचार न करणंच बरं ना. आत्ता कुठं काही दशकं झालं स्त्रिया शिक्षण घेऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत, व्यवसाय करतायत, समाजाच्या मुख्य प्रवाहात यायला त्यांची सुरुवात झाली आणि अचानक असा ट्रेंड आला की पुन्हा आपण मागे जाऊन पुन्हा त्या पिंजऱ्यात अडकतोय की काय, किंवा आपण पुन्हा स्वतःहून त्या पिंजऱ्यात निघालोय असं तर नाही ना होत. म्हणजे ह्या ट्रेंडच्या बाबतीत आपण सकारात्मक विचार केला तर ते ताण सहन होत नाही म्हणून करतात ते योग्य आहे, पण असाही विचार केला पाहिजे ज्या जोडीदारावर विश्वास ठेवून आपण हे सगळं सोडणार आहोत त्याची विश्वासार्हता किती आहे, किंवा जिथे स्त्रीला जेव्हा आर्थिक स्वातंत्र्य नसतं तेव्हा तिला स्वाभिमान घाण ठेवावा लागतो, अपमान सहन करावा लागतो, अन्याय सहन करावा लागतो. सर्वच ठिकाणी असं होणार नाही, पण मग 90% असं होऊ शकतं. होताना आपण पाहिले, म्हणून तर आपण लढलो की स्त्रियांना चूल आणि मूल यातनं बाहेर पडून त्यांचं त्यांचं आयुष्य जगण्याचा, त्यांची क्षमता विकसित करण्याचा, त्यांच्यातल्या काय म्हणतात ना कौशल्यांना, त्यांच्या कॅलिबरला वाव मिळण्यासाठी आपण हे इतके दिवस लढा दिला आणि आपण पुन्हा तिकडेच मागे चाललो आहे की काय. मग ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. कारण माझ्या बाबतीत पण असंच झालं होतं. जेव्हा माझा मुलगा लहान होता त्यावेळेला मी असा विचार केला होता एक, त्यावेळेला इतक्या अशा सुट्ट्या पण नव्हत्या की वर्षभर सुट्टी मिळेल म्हणजे संगोपनाची. तर बेबी सिटिंगमध्ये ठेवायचं, मग ते मला ते कसं तरी व्हायचं, त्रास व्हायचा मानसिक. मग मी निर्णय घेतलेला की सोडून द्यायचं आणि मुलाकडे लक्ष द्यायचं. पण मला मला काही जणींनी, माझ्या मैत्रिणींनी समजावलं, अगं हा फेज थोड्या दिवसाचा आहे, थोडे दिवस एक, मग नंतर ते सगळं व्यवस्थित होईल, तू सगळं मॅनेज करू शकशील किंवा तुला काहीतरी यातनं मार्ग सापडेल. आणि मग तो अचानक मी निर्णय घेणार होते, मी तो रद्द केला आणि मी पुन्हा जॉईन झाले आणि व्यवस्थित मी माझ्या मुलाला घडवलं. उलट त्याला तो अधिक स्वावलंबी झाला. त्या म्हणजे कधी कधी म्हणते ना, काही गोष्टी चांगल्याही असतात, कधीतरी थोडी आई म्हणून एक खंत राहते प्रत्येक स्त्रीला, पण त्याच्यातनं तर आपण मार्ग काढू शकतो, कारण ती जबाबदारी पुरुषाची आहे. आणि तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली, दोघांनी मिळून आम्ही ती जबाबदारी पेलली. त्याच्यामुळे मला फार काही असं त्या मुलाला वाढवताना त्रास नाही झाला, घरातली कामं करताना त्रास नाही झाला आणि मी करू शकते. तर हा असा विचार आपण सगळ्यांनी करूया. केवळ पती पत्नीच नाही, तर जर घरामध्ये मोठी माणसं असेल, सासू सासरे यांनीसुद्धा त्या मुलीला समजून घेतलं पाहिजे आणि तिनेसुद्धा या कुटुंबाचा एक भाग होऊन सगळ्यांनी हसून खेळून आनंदाने आपली आर्थिक सामाजिक उन्नती केली पाहिजे. चला, हेच काय थोडेसे विचार होते, आले होते मनात, तर म्हटलं बोलावं. जर कुणी असा निर्णय घेत असेल तर प्रत्येकाला असा निर्णय घेण्याचा अधिकार आहे, पण त्याआधी थोडा विचार करावा. म्हणजे आपल्या आर्थिक स्वातंत्र्य दाबून किंवा आपलं मन मारून, इच्छा मारून कोणताही निर्णय घेऊ नये असं मला वाटतं. तर तुमचं काय मत आहे याबद्दल, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, मला आवडेल जाणून घ्यायला. माझं काही सगळंच बरोबर आहे, पटतच, किंवा एखादा नवीन तुम्हाला काही सुचलं की याच्यामध्ये असंही हा पर्याय होऊ शकतो, किंवा अजून तुमच्या काय वाचनात आलं असेल, किंवा हा ट्रेंड योग्य आहे का, तर सांगा कमेंट्समध्ये. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा असेच. Bye bye, take care.